टेक्नॉलॉजी करून निदान मला कळलं की माझ्या गावाच्या जवळ किती बिबट्या आहेत आणि मला काय काळजी घ्यायची.
तर काळजी घेता येईल.
मग त्यावेळेला निश्चित PCCF यांच्याकडनं ऑर्डर घेऊन आपण ते ट्रॅप करून निदान फिजिकली ते रिमूव्ह करू शकतो. निदान होणारा हल्ला तर मी टाळला, कारण काय दुसरा काही ऑप्शनच नाही आहे त्याच्यात. बिबट तुम्हाला गोळी घालून मारू शकत नाही, त्याच्याकरता एक्सप्लिसिट परमिशन घ्यावी लागते.
पण मी सांगू, सर्वसामान्य माणसाची मानसिकता काय झाली तिथे असं आहे की बिबट माणसाला मारतो पण माणसाने बिबट्याला मारायचं नाही.
बरोबर आहे तुमचं म्हणणं, बरोबर आहे आणि तसाच कायदा आहे. आणि गोष्ट अशी आहे की ह्याच्यामागे अतिशय म्हणजे ह्याच्यामागे एक सिरियस गोष्ट अशी आहे, जेव्हा कायदा काय सांगतो, जर माणसावर हल्ला झाला in case of any death or certain unfortunate events, त्यावेळेला प्रधान मुख्य वनसंरक्षक, principal chief conservator of forest wildlife असतात, त्यांचा आणि त्यांचाच निर्णय असतो ठरवायचा की हा बिबट, एकतर त्यांची ऑर्डर अशी असते की तुम्ही कॅप्चर करा, पण समजा तो कॅप्चर नाहीच झाला तर मग नाही, अगदीच लास्ट रिसॉर्ट म्हणून तुम्ही तो शूट करा, कारण काय त्यांनी माणसावर हल्ला करून डेथ झालेली आहे.
त्यांना कळच.